KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, तुळजापूरच्या आईचा उदे उदे. जय भवानी, जय शिवाजी.
सौभाग्याचा कुंकू अखंड राहावा यासाठी श्रीदेवी पारायण पठण. मुरूम, तारीख सहा. येथील किसान चौकातील अंबाबाई मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सव निमित्त दिनांक तीन पासून नवरात्र महोत्सवास प्रारंभ झाला असून मंदिर परिसर विद्युत रोषणाईने, रांगोळीने सजविण्यात आले आहे. अनेक वर्षापासून या मंदिरात नवरात्र निमित्त नऊ दिवस महिला भगिनी श्री देवीचे पारायण पठण करत असतात. धर्म, संस्कृती, सौभाग्याचा कुंकू अखंडपणे राहावा, सर्वांना सुख शांती लाभावी यासाठी श्रीदेवी पारायण पठण करत असल्याबाबत महिला भगिनींनी यावेळी सांगितले. मंदिर समितीच्या वतीने नवरात्र महोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी परिश्रम घेतला जात आहे. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.
आम्ही सात आठ वर्ष झालं देवीचे पारायण करत आहोत आणि सर्व बायकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले. आम्ही देवी मंदिरामध्ये दरवर्षी असेच पारायण करत आहोत. कुमकुम अर्चन वगैरे करत असतो. पंचावन्न किती सोळा अध्यायाची पोथी आहे आणि आम्ही दरवर्षी ही पोथी वाचत असतो. फक्त दर न- दुसऱ्या माळेपासून पाचव्या माळेपर्यंत ही पोथीचं पारायण करत असतो. देवीचा अभिषेक, देवीला साडी, देवीचा प्रसाद सगळं करून सर्व बायका आरती वगैरे करतात आणि सर्व बायका आम्हाला सहकार्य करतात आणि आम्ही ही देवीचे पुस्तकाचे पारायण दरवर्षी करत असतो. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
तुमचं नाव काय?
माझे नाव पुष्पा पंडित शिंदे.
आमच्या किसान चौकामध्ये श्री हरी कृपे करून, जगदंबाच्या कृपे करून आम्हाला आत्तापर्यंत देवानं सुखी ठेवलेलं आहे. कोरोनाच्या महामारीतून आम्ही जगलो म्हणून आम्ही पारायण करू शकलो आणि याच्यामध्ये आम्हाला आनंद वाटतो. जिथं म्हणजे आमच्या मंदिरात जे कार्यक्रम होतील त्या मंदिरात आम्ही सहाय्य असतो, त्यांना सहाय्य करतो, आम्ही स्वतःही करतो आणि आम्हाला त्याच्यामध्ये आनंदही मिळतो. आणि आम्ही सर्व बायकांनी आता हे केलेलं आहे पारायण आणि आम आम्ही आमचा आनंद घेतोय.
नाव काय तुमचं?
प्रभावती प्रभावती जाधव, सौ प्रभावती जाधव, किसान चौक.
माझं नाव सुरेखा शंकर कलसेटी. हे पारायण आम्ही अगोदर प्रथम या सहा वर्षापासून तिथे सुरुवात केले आहे. याच्या अगोदर आम्ही वीस वर्षापासून आम्ही तिथं सुभाष चौक येथे पण करत आहोत. तिथं तिथल्या पारायणानंतर इथल्या पण सगळ्या बायकांच्या इच्छाप्रमाणे आम्ही सहा वर्षापासून तिथं प्रत्येक पारायण ज्ञानेश्वरी असो, तुळजाभवानीची असो, शिवलीला अमृत असो, हे पारायण आम्ही इथं किसान चौकात करत असतो. त्याचे सहकार्य सगळ्या बायकांच्या, पुरुषांच्या, मुलांच्या सगळ्यांच्या सहाय्याने यशस्वीप्रमाणे आम्ही पार पाडू शकतो. हेच मला सांगणं आहे. सहस्त्रनामावलीचे आज हे जे आहे ते सहस्त्र रूपाने जे प्रगट झालेल्या देवीबद्दल त्याच्या वर्णनाबद्दल ऐकण्याची सर्वांची इच्छुकता होती, म्हणून सर्व बायका मिळून कुंकुमार्चन करून सर्वांना सुखी लाभो, पतींना दीर्घायुष्य लाभो ह्याची संकल्पना हे आमच्या बायका इथं दरवर्षी करत असतात. आई राजा उदे सदानंदीचा उदय.
मंदिराचा जीर्णोद्धार किशनराव दुर्गाजी खंडारे माझे वडील यांनी केलेला आहे. तेव्हापासून मंदिरामध्ये बरेच पारायणाची सुरुवात झाली. अगोदर देवीचे पारायण नव्हते. बेबीताईंना, बाकीच्या काही सगळ्याच महिलांना, मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, पण सगळ्यांनी सहकार्य करून देवी महात्म्याचे पारायण सुरू केले. त्यामुळे किसान चौकामध्ये खूपच गजबज वातावरण निर्माण झाले आणि सर्वांनी सहकार्य केल्यामुळेच हे पारायणाचे काम आम्ही पूर्ण करू शकलो. यामधून सगळ्या महिलांना आम्हाला खूप आनंद मिळतो. सगळ्यांचं सहकार्य मिळाल्यामुळं आपल्या पतींना दीर्घायुष्य लागावं म्हणून आम्ही आज कुंकुमार्चन यांचा कार्यक्रम करतो. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आई राजा उध उध सदा आनंदीचा उध उध.
आज आमच्या किसान चौकामध्ये आमची देवी अंबाबाई स्था घटस्थापना झालेली आहे. घटस्थापना होऊन आज चौथा दिवस आहे. आमच्या सर्व माता भगिनी सर्व माता भगिनी हे देवी पारायण चालू केलेलं आहे. ते चा पारायण चालू केलेलं असताना आमचं आमचं सर्व महिलांचं सौभाग्य अखंड राहावं, आज सात जन्मापर्यंत आम्ही सौभाग्यवती असावं ह्या उद्देशानं आम्ही आज कुंकुमार्चन करत आहोत. हे कुंकुमार्चन करत असताना आम्ही एक आमची संस्कृती कायमस्वरूपी जपली जावी आणि नवीन ज्या पिढीच्या आताच्या ज्या जनरेशनसाठी हे आमचं एक मार्गदर्शन व्हावं म्हणून आम्ही हे पारायण चालू केलेलं आहे. आणि
जय भवानी जय शिवाजी ह्या काळातले व्हावं म्हणून सगळं ते तिथंच आहे.
नाव काय तुमचं?
भाग्यश्री अनिल गुप्ते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.